शिवसेनेचे नेते आणि अमरावतीचे माजी खासदार संसदपटू माजी खासदार आनंद अडसूळ यांच्या घरी ईडीचा छापा पडल्याची सकाळी सकाळी अमरावतीमध्ये फार मोठी चर्चा झाली होती. या प्रकरणी विदर्भ न्यूजने प्रत्यक्षदर्शी पाहणी केली असता असे आढळून आले की त्यांच्या नवसारी स्थित राहत्या घरी कुलूप लागलेले आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कोणतीही चौकशी करण्यासाठी कुठलीही चमू दाखल झालेली नाही. या संबंधित अनुषंगाने शिवसेनेचे नेते असलेले व त्यांच्या बाजूलाच राहत असलेले प्रदीप बाजड यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी याबाबत सांगितले.
लोकांचे फोन यायला लागले की आपल्या घरासमोर अडसूळ साहेबांचं घर आहे, तर तिथे काही ईडीचा छापा पडलेला आहे काय? पण या ठिकाणी मी सांगतो जबाबदारीने, सकाळपासून कोणीच आलेलं नाही. केवळ प्रसारमाध्यमाची मंडळी इथे आली आणि त्यांनी इथे शूटिंग केलं आणि अडसूळ साहेबांच्या घराला कुलूप आहे, त्या कुलपाची चाबी शेजारी म्हणून माझ्याकडे आहे.
किती दिवसापूर्वी अडसूळ साहेब इथं आलेले होते?
अडसूळ साहेब 2-2.5 महिन्यापूर्वी इथं आलेले होते, जेव्हा हायकोर्टाचा निर्णय लागला होता. त्यानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहावर तिथं आले आणि सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या, तेव्हा 2 दिवस तिथं होते.
माजी खासदार आनंद अडसूळ यांचे खंदे समर्थक असलेले सुनील खराटे यांच्याशी सुद्धा विदर्भ न्यूजने बातचीत केली. त्यावेळी त्यांनी उत्तर देताना सांगितले की ही निव्वळ अफवा आहे आणि खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांचे आणि माजी खासदार आनंद अडसूळ यांचा जो वाद कोर्टामध्ये सुरू आहे त्या अनुषंगाने अशी कुठली तरी अफवा पसरवून या ठिकाणी जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आपण आपलं त्यांचा घराचा दरवाजा आपल्या चॅनलवर दाखवलेला आहे. इथं कुठलाही अधिकारी अजून आलेला नाही, कुठला छापा पडलेला नाही आणि तशा प्रकारची कुठली घटना अमरावती शहरात त्या जिल्ह्यात घडलेली नाही. परंतु ज्या पद्धतीनं गेल्या 8 वर्षापासून अडसूळ साहेब आणि नवनीत राणा यांचं खोट्या जातीच्या प्रमाणपत्रासाठी हायकोर्टात केस चालू होती. हायकोर्टात अडसूळ साहेब जिंकले आणि ती सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर ज्या तारखेला ती तारीख तिथं लागलेली असते, नेमकी त्याच दिवशी ईडीची कुठली तरी कारवाई, समन्स असो, बोलावणं असो किंवा छापा मारल्याची अफवा असो, ही घडते. ही कुठलं तरी मोठं षडयंत्र आहे आणि याच केंद्र सरकार त्यांना मदत करत आहे असा लोकांमधून सूर आहे आणि हे अत्यंत घातक आहे. राजकीयदृष्ट्या सुडाचं राजकारण ज्या पद्धतीनं खेळल्या जात आहे हे सर्वसामान्य जनतेच्या मनाला लागत आहे. त्यांच्या मनात अडसूळ साहेबांविषयी हळहळ व्यक्त करत आहे की एवढ्या चांगल्या माणसांवर भारतीय जनता पार्टी असो की केंद्र सरकार असो, हे एका चुकीच्या माणसाला खालच्या स्तरावर जाऊन एवढ्या लेवलवर जाऊन मदत करणे आणि एका चांगल्या माणसाबद्दल आज आपल्याला कायद्यावर संपूर्ण जनतेचा विश्वास आहे आणि कायदा काय करतो याच्यासाठी सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. परंतु त्यातून डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी अडसूळ साहेबांना त्या ठिकाणी हजर राहता आलं नाही पाहिजे, त्यांच्या वकिलांवर दबाव आला पाहिजे, यासाठी हे राजकारण केलं जात आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. उद्या मी सुद्धा इलेक्शन पिटिशन दाखल केलेली आहे. कदाचित माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर सुद्धा ईडीची रेड होऊ शकते असं या निमित्तानं दिसल्यासारखं होते. म्हणून मी सुद्धा सांगू इच्छितो की जी कोर्टानं आपल्याला तारीख दिली आहे ती तारीख होऊ द्या, दूधचं दूध आणि पाणीचं पाणी होऊ द्या, नंतर काय कारवाई करायची दाखवा, आम्ही त्यासाठी तयार आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.